Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. solapurकरांना एकाच दिवशी ऐकायला मिळणार मोदी, ठाकरे, शरद पवार यांची भाषणं.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीच्या जाहीर प्रचाराला आता अवघे नऊ दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे प्रचाराचा जोर वाढलाय. सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची होम मैदानावर दुपारी दीड वाजता जाहीर सभा घेतली जाणार आहे.
मैंने हमेशा कहा है कि गरीब को साधन संसाधन मिले तो उसमें इतना सामर्थ्य है, वो गरीबी को परास्त कर देता है.
त्याच दिवशी सायंकाळी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी कर्णिक नगरमध्ये संयुक्त सभा होणार आहे.
महागाई असो, अन्य घोषणा असो, या संबंधीचे दिलेली आश्वासनं पाळली नाही.
त्यांचं आता कसं चाललंय, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, हे त्यांचं चाललेलं आहे, गावी चाललंय.
पुन्हा तीस एप्रिल रोजी माळशिरसला रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. त्यामुळे आता मोठमोठ्या सभा आणि व्ही आय पी दौरे यामुळे पोलीस प्रशासनावर मोठा ताण पडणार आहे. एकोणीस जानेवारी रोजीच पंतप्रधान नरेंद्र मोदी रेनगरच्या घरांच्या लोकार्पणासाठी Solapur आत आले होते. अवघ्या तीन महिन्यात पुन्हा ते Solapur ला येत आहेत, हे विशेष. Solapur आत गाजलेल्या आबा कांबळे खून खटल्यात गामा पैलवान यांच्यासह सातही आरोपींना न्यायाधीश संगीता शिंदे यांनी ठोठावली जन्मठेपेची शिक्षा. करमाळ्याचे शिवसेनेचे माजी आमदार नारायणआबा पाटील यांनी केला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
राज्य सहकारी बँकेचे तब्बल चारशे तीस कोटी रुपयांचं कर्ज थकवल्याप्रकरणी पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे इथं श्री विठ्ठल कारखाना बँकेनं केला जप्त. Solapur पुन्हा तापू लागलं. शुक्रवारी नोंदवलं एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान. बीडचा माणूस आणून दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं माझं नेतृत्व संपवण्याचा डाव रचला, उत्तम जानकर यांनी केली टीका.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
राज्यातील आठ मतदारसंघात शुक्रवारी दुपारी तीन वाजेपर्यंत झालं अवघे त्रेचाळीस टक्के एवढेच मतदान. कमी मतदानाचा कोणाला फटका बसणार याची चिंता. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी शरद पवार पंढरीत, उद्या सायंकाळी घेणार जाहीर सभा. मुंबईतील दोन जागांवर काँग्रेसला उमेदवार मिळेना, तर ठाणे आणि नाशिक यासह सहा ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचा घोळ कायम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर साधला निशाणा, म्हणाले लंडन ते लखनौ आणि खोके ते कंटेनर अशा सर्व प्रकारची कागदपत्र माझ्याकडे, तोंड सांभाळा असा दिला इशारा. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी शांतिगिरी महाराज यांनी दाखल केला अपक्ष उमेदवारी अर्ज.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मतपत्रिकेवर मतदान घेण्याची मागणी करणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावल्या. ईव्हीएम मशीनवर सर्वोच्च न्यायालयाचा शिक्कामोर्तब. सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील जानकर यांना उद्देशून म्हणाले, लगीन जुळत आलं होतं, पण नवरदेवानं एवढा हुंडा मागितला की आम्ही बेशुद्धच पडलो. नांदेड जिल्ह्यातील बिबोली तालुक्यातील रामतीर्थ या गावात भैयासाहेब एडके या तरुणानं मतदान केंद्रात लपवून कुऱ्हाड आणली आणि ईव्हीएम मशीनवर घाव घातला. मशीनचं झालं नुकसान, तरुणाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. आज Maharashtra तील आठ मतदारसंघांबरोबर बारा राज्यातील अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघात झालं मतदान. मात्र दुपारी तीन वाजेपर्यंत इतर राज्यांच्या तुलनेत Maharashtra त सर्वाधिक कमी म्हणजेच अवघे तेहतीस टक्के झाले मतदान.
मनोज जरांगे पाटील मतदान केल्यानंतर म्हणाले, यावेळेस पाडणारे बना, आपण कुठलाही उमेदवार दिलेला नाही.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
केजरीवाल यांच्या अटकेचे आम आदमीकडून करण्यात आले प्रचारगीत. जूनमध्ये इटलीत होणाऱ्या जी सेव्हन शिखर परिषदेसाठी इटलीचे पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलं निमंत्रण. आमच्या पप्पांनी गणपती आणला फेम चिमुकला साईराज केंद्रे आता छोट्या पडद्यावर. झी मराठीवरील मालिकेत सिंघम स्टाईलनं एंट्री. अजित पवार यांचा राज्य शिखर बँकेतील पंचवीस हजार कोटींच्या कथित घोटाळ्याप्रकरणी अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला ईडीचा विरोध, क्लीन चिटला घेतला आक्षेप आणि विशेष न्यायालयात दाखल केला अर्ज. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.